नमस्कार, मी बाळकृष्ण कुलकर्णी, चंदूकाका सराफ ज्वेल्स आणि टेक्निहाय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ह्या दोन्ही कंपनीच्या वतीनं आज या ठिकाणी नमो महारोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलो आहोत. वास्तविक पाहता हा मेळावा आजच्या तरुण पिढीच्या दृष्टिकोनातनं आणि रोजगार मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं फार उपयुक्त आहे आणि आजच्या तरुण पिढीला ह्या महारोजगार मेळाव्यानी एक दिशा मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की नोकरीची उपलब्धता आणि नोकरीची आवश्यकता ह्या दोन्हीचा समन्वय आज ह्या महा रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं घडत आहे. आज आम्ही या ठिकाणी टेक्निकलमध्ये 8 लोकांची निवड केलेली आहे आणि इतर चंदूकाका सराफ ज्वेल्समध्ये सुद्धा 4 लोकांची शिफारस केलेली आहे. आणि अशा प्रकारचं हे जे आयोजन केलेलं आहे, आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जी त्यांची तळमळ आहे की आजच्या तरुण पिढीला रोजगार मिळावा, हे प्रत्यक्ष सातत्याने माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे घडत आहे. हे अतिशय कौतुकास्पद आणि कल्याणास्पद बाब आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आजच्या नव्या पिढीला दिशा देण्याचं जे काही काम आहे ते ह्या नव्या नमो रोजगार मेळावा ह्या निमित्तानं ते होत आहे. आणि आज आमच्याही कंपनीला बऱ्यापैकी नवीन कॅन्डिडेट्स काम करण्यासाठी आम्ही त्यांना संधी दिलेली आहे आणि त्यांची निवड केलेली आहे. माझ्या आणि आमच्या कंपनीच्या वतीनं ह्या मेळाव्यासाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.